आकाशवाणी मुंबई. नम्रता कडू प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. राज्यातल्या 15 रेल्वे स्थानकांसह देशभरातल्या 103 अमृत रेल्वे स्थानकांचं प्रधानमंत्र्यांच्या हस्ते उद्घाटन. बिकानेर मुंबई रेल्वे गाडीला दाखवला हिरवा झेंडा. ऑपरेशन सिंदूरबाबत भारताची भूमिका मांडण्यासाठी खासदार श्रीकांत शिंदे यांच्या नेतृत्वाखालील शिष्टमंडळाची संयुक्त अरब अमिरातीच्या मंत्र्यांशी चर्चा. पावसाळ्यात जीवित आणि मालमत्तेची हानी रोखण्यासाठी राज्यातल्या सर्व प्रशासकीय अधिकाऱ्यांनी सुट्टीच्या दिवसांसह 24 तास सज्ज राहावं असे मुख्यमंत्र्यांचे निर्देश. आणि राज्याच्या विविध भागात पावसाची जोरदार हजेरी. दक्षिण कोकणाला आज पावसाचा रेड अलर्ट. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी आज राजस्थानमध्ये बिकानेर इथून दूरदृश्य प्रणालीच्या माध्यमातून देशातल्या 18 राज्यांमधल्या 103 अमृत रेल्वे स्थानकांचं उद्घाटन केलं. यात महाराष्ट्रातल्या 15 रेल्वे स्थानकांचा समावेश आहे. परेल, चिंचपोकळी, वडाळा रोड, माटुंगा ही मुंबई उपनगरीय रेल्वे स्थानकं, त्याशिवाय Savda, Lonand, Netaji Subhashchandra Bose, Itwari junction, Kedgaon, Lasalgaon, Murtijapur junction, Deolali, Dhule, Savda, Chanda fort आणि आमगाव या स्थानकांचा समावेश आहे. प्रधानमंत्री मोदी यांनी या कार्यक्रमात बिकानेर मुंबई एक्सप्रेस गाडीला हिरवा झेंडा दाखवला. या कार्यक्रमात ते म्हणाले,
उत्तर में जाएंगे तो चिनाब ब्रिज जैसा निर्माण देखकर लोग हैरान हैं। पूर्व की तरफ जाएंगे तो अरुणाचल की सेला टनल आपका स्वागत करते हैं। पश्चिम भारत में आएंगे तो मुंबई में समंदर पर बना अटल सेतु नजर आएगा।
प्रधानमंत्री मोदी यांनी सुमारे 26,000 कोटी रुपये खर्चाच्या विकास प्रकल्पांची पायाभरणी, उद्घाटन आणि लोकार्पण केलं. अमृत भारत स्टेशन योजनेअंतर्गत देशातल्या 1300 पेक्षा जास्त रेल्वे स्थानकांचा पुनर्विकास केला जात आहे. या स्थानकांमध्ये स्थानिक वास्तुकलेचं प्रतिबिंब दिसेल, तसंच दिव्यांगजनांसाठी आणि सर्वसामान्य नागरिकांना अत्याधुनिक सुविधा उपलब्ध केल्या जातील. दहशतवादाविरोधात भारताची भूमिका स्पष्ट करण्यासाठी ऑपरेशन सिंदूर अंतर्गत 7 बहुपक्षीय प्रतिनिधी मंडळं येत्या 15 दिवसात 32 वेगवेगळ्या देशांना भेटी देणार आहेत. खासदार श्रीकांत शिंदे यांच्या नेतृत्वाखाली शिष्टमंडळानं आज सकाळी संयुक्त अरब अमिरातीत तिथले सलोखा विषयक विभागाचे मंत्री Sheikh Nahyan bin Mubarak Al Nahyan यांच्याबरोबर चर्चा केली. या ऑपरेशन सिंदूरचा भाग म्हणून अशा प्रकारचे आयोजन करणारा UAE हा पहिलाच देश आहे. खासदार संजय कुमार झा यांच्या नेतृत्वाखालील शिष्टमंडळ देखील आज जपानला पोहोचलं. दहशतवादाच्या विरुद्धच्या लढाईत जपान भारताला दृढ पाठिंबा देईल असा विश्वास जपानच्या नेत्यांनी व्यक्त केला.
द्रमुक खासदार कनिमोळी करुणानिधी यांच्या नेतृत्वाखाली तिसरं शिष्टमंडळ स्पेन, ग्रीस, स्लोव्हेनिया, लाटविया आणि रशिया या 5 देशांच्या दौऱ्यावर रवाना झालं आहे. याचबरोबर खासदार बैजयंत पांडा, खासदार रविशंकर प्रसाद, खासदार शशी थरूर आणि खासदार सुप्रिया सुळे यांच्या नेतृत्वाखालील इतर 4 शिष्टमंडळं येत्या काही दिवसात वेगवेगळ्या देशांना रवाना होतील. ऑपरेशन सिंदूरच्या गौरवार्थ भारतीय जनता पार्टीतर्फे विविध ठिकाणी तिरंगा यात्रा काढण्यात येत आहेत. नांदेडमध्ये तसंच सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या सावंतवाडी शहरात तसंच काल भव्य तिरंगा यात्रा काढण्यात आली. पाऊस कोसळत असताना सुद्धा नागरिक मोठ्या संख्येने या यात्रेत सहभागी झाले होते. आता ऐकूया पालघर जिल्ह्यातल्या नागरिकांनी दिलेल्या प्रतिक्रिया.
पहलगाममध्ये जो पाकिस्ताननी टेररिस्टचा अटॅक केलेला त्याच्यावर मुंहतोड जवाब म्हणून मोदीजींनी खूप चांगलं आक्रमण आपल्याकडचं दाखवलं. पाकिस्तानला कसं एका झटक्यात 25 मिनिटात उद्ध्वस्त करता येईल हे दाखवून त्यांनी सगळ्या भारतीय लोकांना गर्वानी अभिमानानी मान वर केलेली आहे.
ते सिंदूर भारतीयासाठी फार इमोशनल मेसेज आहे मोदी साहेबच्या माध्यमातून. आणि एक 10 दिवसाच्या आतमध्ये मोदीजींनी पूर्ण नियोजन करून आणि आपले सेना, मिलिटरी, नेव्ही आणि हे लोकांनी जे पराक्रम केलं, खरोखर त्यांना सर्वांना सलाम आहे.
जी धडक कारवाई केली, सैन्य दलाने प्रमुख भूमिका निभावली, त्या सैन्य दलाचं समर्थन करताना त्यांच्या सन्मानार्थ आणि माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी जो कणखरपणा दाखवला त्यांच्या सन्मानार्थ ही तिरंगा रॅली, ही विजय रॅली या निमित्ताने आज इथे काढण्यात आली.
सिंदूर हा आपल्या बहिणींसाठी, त्यांचा बदला घेण्यासाठी आमच्या दोन महिला अगदी पाकिस्तानात घुसून त्यांनी जो स्ट्राईक केला तो आमच्यासाठी अभिमानास्पद आहे.
प्रधानमंत्री नरेंद्र मोदी येत्या रविवारी 25 तारखेला आकाशवाणीवरच्या मन की बात या कार्यक्रमातून देशोदेशीच्या श्रोत्यांशी संवाद साधणार आहेत. या कार्यक्रमाचा हा 122वा भाग असेल. नागरिकांना या कार्यक्रमासाठी आपल्या सूचना आणि विचार 1800117800 या निशुल्क क्रमांकावर 23 मे पर्यंत पाठवता येतील. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या मुंबई केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी मुंबईची सर्व बातमीपत्र न्यूज ऑन AIR या मोबाईल ॲपवरही आपण ऐकू शकता. प्रादेशिक बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. पावसाळ्यात जीवित आणि मालमत्तेची हानी रोखण्यासाठी राज्यातल्या सर्व प्रशासकीय अधिकाऱ्यांनी सुट्टीच्या दिवसांसह 24 तास सज्ज राहण्याचे निर्देश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिले आहेत. ते मोसमी पावसाच्या पूर्वतयारीच्या आढावा बैठकीत बोलत होते.
आपत्तीच्या वेळी तात्काळ प्रतिसाद देणं महत्वाचं आहे. त्यासाठीची कार्यपद्धती योग्यरित्या राबवावी. पश्चिम महाराष्ट्रामध्ये यंदा अधिक पावसाचा अंदाज पाहता सांगली आणि कोल्हापूर महानगरपालिकांनी विशेष तयारी ठेवावी. दरड कोसळण्याच्या जागी तातडीने सुरक्षा उपाययोजना कराव्यात, यात जिल्हाधिकारी यांनी प्रामुख्यानं लक्ष घालावं. मुंबईत दरडप्रवण अशी एकूण 249 ठिकाणं आहेत. याबाबत सर्वच संबंधित यंत्रणांनी तातडीनं उपाययोजना कराव्यात, असंही त्यांनी यावेळी सांगितलं. या आढावा बैठकीला नौदल, वायुदल, सैन्यदल, सागरी सुरक्षा दल, NDRF, SDRF, Jawaharlal Nehru port ट्रस्टचे अधिकारी आणि सर्व संबंधित विभागाचे अपर मुख्य सचिव आदी अधिकारी आणि मंत्री, नेते उपस्थित होते. मोसमी पावसाचं आगमन होण्यापूर्वीच राज्याच्या विविध भागात पावसानं जोरदार हजेरी लावली आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यात मंगळवारपासून सुरू झालेला वादळी पावसाचा जोर आजही कायम आहे. काल रात्रीपासून पावसाचा जोर वाढला आहे. गेल्या 24 तासात जिल्ह्यात सरासरी 57 मिलीमीटर पावसाची नोंद झाली. सर्वाधिक पाऊस वेंगुर्ले तालुक्यात 80 मिलीमीटर पडला. पावसामुळे अनेक ठिकाणी घर, गोठे यांची पडझड होऊन 5,71,950 रुपयांचं नुकसान झाल्याची माहिती आपत्ती विभागातून देण्यात आली. दोडामार्ग तालुक्यात एकाचा वीज अंगावर पडून मृत्यू झाला. दरम्यान समुद्र खवळला असल्यानं अनेक नौका सुरक्षेसाठी देवगड बंदराच्या आश्रयाला आल्या आहेत. या पावसामुळे महावितरणचं देखील मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं आहे. काही ठिकाणी अजूनही वीज पुरवठा सुरळीत झालेला नाही. तो सुरू करण्यासाठी महावितरणचे कर्मचारी अहोरात्र मेहनत घेत आहेत. दरम्यान आंबोली घाटात आज सकाळी दरड कोसळल्यामुळे काल वाहतूक ठप्प झाली होती. रत्नागिरी जिल्ह्यात पावसाची संततधार सुरूच असून संगमेश्वरजवळ महामार्ग चौपदरीकरणाचं काम सुरू असताना माती उकरल्यामुळे काल संध्याकाळी वडाचं झाड कोसळलं आणि कसबा उच्चदाब वीज वाहिनीचे 6 खांब वाकले. त्यामुळे अनेक भागांचा विद्युत पुरवठा खंडित झाला. त्यापैकी कसबा गावाचा वीज पुरवठा इतर ठिकाणांहून वीज घेऊन काही कालावधीत सुरू करण्यात आला. मात्र मापारी मोहल्ला, कोंड असुर्डे, मौजे असुर्डे यांसह अन्य काही ठिकाणांचा वीज पुरवठा बंदच आहे. दरम्यान आज सकाळी 8 वाजता संपलेल्या 24 तासांमध्ये सर्वाधिक 82.33 मिलीमीटर पाऊस संगमेश्वरमध्ये पडला. या पूर्वमोसमी पावसामुळे पाणी टंचाईची तीव्रता कमी झाली असली तरी जनजीवन विस्कळीत झालं आहे. लातूर जिल्ह्यात ऐन उन्हाळ्यात बरसत असलेल्या पावसामुळे शेतकऱ्यांच्या शेती पिकांचे आणि फळबागांचे मोठं नुकसान झालं आहे. अनेक ठिकाणी शेतकऱ्यांची ज्वारी बाजरी आडवी झाली आहे. निलंगा तालुक्यात टरबुजाची शेती उद्ध्वस्त झाली आहे, तर आंब्याच्या फळबागांचंही मोठं नुकसान झालं आहे. दक्षिण कोकण किनारपट्टीजवळ अरबी समुद्रातला कमी दाबाचा पट्टा आणखी तीव्र होण्याची शक्यता असून हवामान विभागानं दक्षिण कोकण किनारपट्टी भागाला जोरदार पावसाचा रेड अलर्ट जारी केला आहे. येत्या 2 ते 3 दिवसांमध्ये केरळमध्ये मान्सून दाखल होण्याची शक्यता असून 27 मेच्या सुमाराला तो पूर्व भारतात पोहोचेल असा हवामान विभागाचा अंदाज आहे.
राज्य सरकारनं ॲप आधारित टॅक्सी धोरण काल जारी केलं. या धोरणात चालकाचं प्रशिक्षण, भाडं आकारणी आदींचा समावेश आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. राज्यातल्या 15 रेल्वे स्थानकांसह देशभरातल्या 103 अमृत रेल्वे स्थानकांचं प्रधानमंत्र्यांच्या हस्ते उद्घाटन. बिकानेर मुंबई रेल्वे गाडीला दाखवला हिरवा झेंडा. ऑपरेशन सिंदूरबाबत भारताची भूमिका मांडण्यासाठी खासदार श्रीकांत शिंदे यांच्या नेतृत्वाखालील शिष्टमंडळाची संयुक्त अरब अमिरातीच्या मंत्र्यांशी चर्चा. पावसाळ्यात जीवित आणि मालमत्तेची हानी रोखण्यासाठी राज्यातल्या सर्व प्रशासकीय अधिकाऱ्यांनी सुटीच्या दिवसांसह 24 तास सज्ज राहावं असे मुख्यमंत्र्यांचे निर्देश. आणि राज्याच्या विविध भागात पावसाची जोरदार हजेरी. दक्षिण कोकणला आज पावसाचा रेड अलर्ट. याबरोबरच आकाशवाणी मुंबई केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 5 वाजता आकाशवाणी मुंबईच्या पुढच्या बातमीपत्रात. नमस्कार.